नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे महत्त्वाचे गणितचे क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती असेल, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक व तसेच ग्रामसेवक या पदासाठी सर्व प्रश्न हे महत्त्वाचे असणार आहेत. ऑलरेडी आपल्या चॅनलवर सर्व प्लेलिस्ट आहे, तांत्रिक प्रश्नाची सुद्धा प्लेलिस्ट आहे, गणित बुद्धिमत्तेची सुद्धा आहे, इंग्लिशची सुद्धा आहे, जी केची सुद्धा आहे आणि मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण या सर्वांच्या प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेवक भरती दोन हजार एकवीस म्हणून प्लेलिस्ट आहे, ते सुद्धा पहा, म्हणजे जुना अभ्यासक्रम त्यामध्ये दिलेला आहे. आणि नवीन प्लेलिस्टसाठी आरोग्यसेवक पुरुष अशी प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट जर पाहिली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गणितचे क्वेश्चन पाहणार आहोत. महत्त्वाचे क्वेश्चन आहेत, सर्व क्वेश्चन हे प्रिव्हियस इयर आहेत आणि तलाठी भरतीला विचारलेले आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. विशेष म्हणजे आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सूत्र वापरणार नाही आहोत मित्रांनो, फक्त दहा सेकंदामध्ये याचं उत्तर कसं काढायचं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर हे सर्व व्हिडिओ या ठिकाणी गणित हे तुम्ही स्टॉप करायचा आहे, स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजून जाईल की आपण कितपर्यंत गणितामध्ये या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे काय करा, तुम्ही स्वतः व्हिडिओ स्टॉप करा, व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सॉल्व्ह करा. सॉल्व्ह केल्याच्या नंतर परत मी कशा प्रकारे सोडते हे तुम्ही पहा, म्हणजे तुमचा सुद्धा सराव होईल आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करू. बेसिकपासून सर्व गणित आता ह्या प्लेलिस्ट मागच्या व्हिडिओचे आहेत, त्यामुळे हे सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. हे मी तुम्हाला यासाठी दाखवत आहे की तुम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि सर्व जे आहेत गणित आहेत मित्रांनो, याचे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत, त्यामुळे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तर पहा, जवळपास हा आजचा सहाव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे गणित आणि बुद्धिमत्तेचा. तर पहा, यामध्ये सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर पहा, हे जे गणित तुम्हाला विचारलेले आहे, तर हे गणित यवतमाळमध्ये तलाठी भरतीला विचारलेलं गणित आहे. पहा गणित काय दिले सर्वप्रथम पहा, ए हा एक काम पंचवीस दिवसामध्ये करतो, ब तेच काम वीस दिवसामध्ये करतो. जर दोघांनी पाच दिवस काम केल्यावर ए काम सोडून गेला तर उरलेले काम ब किती दिवसामध्ये करेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आशा करतो तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न कराल. आता पहा, मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर पहा मित्रांनो, अशा स्वरूपाचं गणित आल्याच्या नंतर करायचं काय, पहा ए लिहून घेऊया तिथे, ए ए हा एक काम किती दिवसामध्ये करतो, पंचवीस दिवसामध्ये करतो. ब हा तेच काम किती वीस दिवसामध्ये करतो. <clears throat> ठीक आहे. आता समोर काय म्हटलं पहा, दोघांनी पाच दिवस काम केलं, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी एने सुद्धा पाच दिवस सोबत काम केलेले आहे, बीने सुद्धा पाच दिवस काम केलं. ठीक आहे. आता काय करायचं, याचा रेशिओ काढून घ्या. सर्वप्रथम काय करायचं, आता आपल्याला दोघांचं काम एकत्र काढायचं आहे. मग पाच एक पाच, पाचा पाचा मित्रांनो पंचवीस, म्हणजे एक छेद पाच आलं पहिल्याचं काम एचं, बचं काम पाच एक पाच, पाच चोक वीस, म्हणजे बचं आलं एक छेद चार. आता काय करा पहा, एचं काम एक छेद पाच प्लस बचं काम एक छेद चार. ठीक आहे. आता आल्याच्या नंतर काय करा मित्रांनो, याचा तिरपा गुणाकार करूया. तिरपा गुणाकार म्हणजे चारचा गुणाकार एक सोबत आणि पाचचा गुणाकार इथे एक सोबत, म्हणजे बरोबर काय येईल, चार एक चार प्लस पाच एक पाच आणि चार पंचवीस.
हे इथपर्यंत आलं मित्रांनो आपलं गणित. आता काय करायचं, चार आणि पाच याची करायची मित्रांनो बेरीज. चार आणि पाचची बेरीज किती झाली नऊ. या ठिकाणी लिहितो पहा नऊ छेद वीस. एवढं या दोघांनी सोबत काम केलं. नऊ छेद वीस काम ए आणि एने पंचवीस दिवस, बीने वीस दिवस करतो आणि दोघांनी मिळून पाच दिवस काम केलं. म्हणजे पाच दिवसामध्ये वीस भागापैकी नऊ छेद नऊ छेद वीस काम यांचं पूर्ण झालं. म्हणजे या वीस भागापैकी नऊ काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजे शिल्लक काम किती राहिलं, आपल्याला विचारलं काय काम सोडून गेला तर उरलेले काम म्हणजे शिल्लक काम. तर शिल्लक काम नऊमधून यामध्ये वीसमधून जर नऊ गेला तर राहतं मित्रांनो अकरा. म्हणजे किती पहा, या वीसमधून नऊ गेला म्हणजे अकरा छेद वीस काम एवढं काम आता शिल्लक राहिलं. ठीक आहे, एवढं काम शिल्लक राहिलं. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता काय करायचं मित्रांनो, शिल्लक राहिल्याच्या नंतर आपल्याला विचारलं कोणाचं बी ते काम किती दिवसामध्ये करेल, म्हणजे बी एक काम वीस दिवसामध्ये करतो, मग अकरा छेद वीस काम बी किती दिवसामध्ये करेल, मग याला वीस न गुणून घेऊयात. मग हा पहा, हा वीस कटला, हा वीस कटला, राहिला मित्रांनो अकरा, म्हणजेच बी उरलेले काम अकरा दिवसामध्ये करेल. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर I hope मित्रांनो हा प्रश्न सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. पुढचा प्रश्न पहा, दुसरा नंबरचा प्रश्न पहा, ए व बी पहा, ए हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो. कोण कोणाच्या दुप्पट वेगाने काम करतो? अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, बच्चा दुप्पट वेगाने काम करतो. हा, जर बला एक काम करण्यासाठी बारा दिवस लागतात तर ए व बी मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये विद्यार्थी कन्फ्यूज या ठिकाणी होतात. पहा काय म्हणलेलं आहे, ए हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, मग ब हा एक काम बारा दिवसामध्ये करत असेल. पहा ब हा एक काम बारा दिवसामध्ये करत असेल तर अ हा त्याच्या दुप्पट काम करतो. मग आपण या ठिकाणी काय करतो, बारा दोन्ही चोवीस या ठिकाणी असं आपण करतो आणि सोडवतो. तर मित्रांनो ही पद्धत चुकीची आहे, कारण की काय हा बच्चा अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, बच्चा दुप्पट वेगाने काम करतो. याचा अर्थ मित्रांनो बला जर या ठिकाणी बारा दिवस लागत असतील तर अला किती दिवस लागणार, सहा दिवस लागणार, कारण की अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो म्हणजे वेळ त्याला कमी लागणार. म्हणजेच या ठिकाणी अचे जे असणार आहे मित्रांनो, अ किती असणार आहे, अचं काम असणार आहे सहा. अचं काम किती असणार आहे मित्रांनो, सहा, कारण की या ठिकाणी पाच दिवस अला कमी लागणार आहेत, कारण की अ हा दुप्पट वेगाने काम करत आहे. मग आता पहा ब बारा दिवसामध्ये करतो, अ सहा दिवसामध्ये करतो. आता दोघांना सोबत काम करायचं, मग बारा गुणाकारामध्ये सहा, बारा प्लस सहा. ठीक आहे, आता काय करायचं, हे बारा गुणाकारामध्ये सहा जशाच तसे ठेवा आणि सहा आणि बारा याची जर बेरीज केली तर ती येते अठरा. आता काय करा मित्रांनो, सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, तीन एक तीन, तीन चौक बारा. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी अ ब मिळून ते काम चार दिवसामध्ये करतील. किती ऑप्शनमध्ये दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे अ हा बच्चा दुप्पट वेगाने काम करतो, जर बला एक काम करण्यासाठी बारा दिवस लागतात तर अ व ब मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील, तर अ आणि ब मिळून ते काम मित्रांनो चार दिवसामध्ये करतील. अशा स्वरूपाचं गणित तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरतीला विचारलं म्हणजे विचारलं जाणार आहे, त्यामुळे याचा चांगल्या प्रकारे मित्रांनो सराव करायचा आहे. ठीक आहे, पुढे पहा, तीन नंबरचं गणित पहा. दहा वस्तूची विक्री किंमत बारा वस्तूच्या खरेदी किमती इतकी असेल तर व्यवहारात नफा आपली ऑब्लिक तोटा किती? आता मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्ही स्टॉप करा आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. फक्त दहा सेकंदामध्ये याचं उत्तर कसं काढायचं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर आशा करतो तुम्ही व्हिडिओ स्टॉप केला असेल आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केला असेल. तर पहा मित्रांनो, दहा वस्तूची विक्री किंमत बारा वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, या दोघांमधला फरक काढा. बाराचा आणि दहाचा फरक आला मित्रांनो दहा. विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत खाली लिहून घ्या, विक्री आहे दहा. मग आता आपल्याला विचारलं काय, तर विक्री किंमत वीस असेल तर आता शेकडा नफा विचारलं. शेकडा नफा म्हणजेच मित्रांनो आपल्याला शंभरने या ठिकाणी गुणायचं आहे. शेकडा म्हणजेच काय असतं शंभर. मग दहा एक दहा, दहा दहा मित्रांनो शंभर आणि दहा गुणीला दोन जर केलं तर दहा दोन्ही वीस, म्हणजेच वीस टक्के आपल्याला या ठिकाणी काय झाला नफा. वीस टक्के काय झाला मित्रांनो आपल्याला या ठिकाणी नफा. तर I hope मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. तर मित्रांनो अशा स्वरूपाचे नवनवीन जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही सुधारणा हव्या असतील किंवा तुम्हाला जर मला काही सजेशन द्यायचं असतील तर मित्रांनो आपला एक सहकारी मित्र म्हणून तुम्ही नक्की मला सजेशन देऊ शकता. जर मित्रांनो तुमचं सजेशन मला जर योग्य असेल तर नक्कीच मित्रांनो मी ती त्याला त्याला फॉलो करेल आणि तशा स्वरूपामध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आशा करतो मित्रांनो तुम्हीसुद्धा नक्की मला चांगल्या प्रकारे सल्ला द्याल किंवा या ठिकाणी मला जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही सुधारणा हवे असतील किंवा यामध्ये काही जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर बिंदास मित्रांनो आपला एक मित्र म्हणून या ठिकाणी तुम्हाला कमेंट तशी करू शकता. नक्की मी तुमच्या कमेंटचा विचार करेल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो मित्रांनो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. Thank you, धन्यवाद.